नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, जर तुम्ही हे काम केलं नसेल तर तुम्ही चार हजार पाचशे रुपये हे गमवून बसाल. आत्ताच ही गोष्ट करून घ्या. तर आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टच्या अशा दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये हे जमा झालेले आहेत. त्यामुळे महिलांना एक मोठ्या प्रमाणात असं दिलासा भेट भेटलेला आहे आणि महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर पहा, एकतीस जुलैनंतर ज्या महिला अर्ज भरणार आहेत त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झाले नाहीत आणि काही महिलांनी अजून अर्ज भरलेला नाही. तर या महिलांनी नेमकं कर करायचं काय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट आणि नवनवीन जाहिरातींचे अपडेट, नवनवीन योजनांचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारने महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवलेले आहेत. आत्तापर्यंत ज्या महिलांनी एकतीस जुलैपूर्वी अर्ज केलेला आहे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत आणि काही महिलांच्या खात्यामध्ये अजून पैसे हे जमा झालेले नाही आहेत. तर ज्या महिलांनी अजून फॉर्म भरलेला नाही आहे त्यांनी नेमकं काय करायचं हे जाणून घेऊया. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये आपण पाहिलं की जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे एक एकत्रित तीन हजार रुपये हे जमा झालेले आहेत. त्यामुळे महिलांवर्गात खूप मोठ्या प्रमाणात आनंद आणि उत्साह निर्माण झालेला आहे. तर या महिलां ज्या महिलांनी आता एकतीस जुलैपर्यंत आपला अर्ज दाखल केला होता त्यांनाच या जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर एकतीस जुलैनंतर अर्ज भरणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या अजून खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. तर त्यांच्या खात्यामध्ये आता एकूण चार हजार पाचशे रुपये हे जमा होणार आहेत. म्हणजेच की ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज केलेला आहे आणि विशेष म्हणजे त्या महिलांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत, त्याच महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये हे जमा होणार आहेत. आणि आता चार हजार पाचशे रुपये कसे असा तुम्हाला प्रश्नच पडला असेल तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे मिळून साडेचार हजार रुपये म्हणजेच की चार हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर त्यामुळे महिलांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. तर ज्या महिलांचे अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत जमा होतील आणि जर त्यांचे अर्ज मंजूर झाले तरच त्यांच्या खात्यामध्ये हे साडेचार हजार रुपये हे जमा होणार आहेत. आणि विशेष म्हणजे की अनेक महिलांनी या योजनेचे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यापैकी अनेक जणांनी काही कागदपत्रे नीट अपलोड केलेले नसल्याने, फोटो स्पष्ट दिसत नसल्या कारणाने किंवा आधार नंबर चुकीचा टाकल्याने त्यांना पुन्हा रिसबमिटचा पर्याय उपलब्ध आहे. तर त्यानुसार त्या महिलांनी पुन्हा फॉर्म सबमिट करायचा आहे व त्यानंतरच तुमच्या अर्जावर मंजुरी आल्यानंतरच तुम्हाला या योजनेचे पैसे हे येणार आहेत.
तर पहा, जर तुम्ही अजूनही या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर तुमच्याकडे अजूनही एक आठवडा शिल्लक आहे. या आठवड्यात तुम्हाला अर्ज भरता येणार आहेत. त्यामुळे जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर सप्टेंबर महिन्यात तुमच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये हे जमा होणार आहेत. पण पहा, जर तुमचा अर्ज हा मंजूर झालेला नसेल तर तुम्हाला साडेचार हजार रुपये हे भेटणार नाहीयेत. तर तुम्ही आजच आपल्या अर्जाची स्थिती जाणून घ्या आणि जर तुमचा अर्ज अप्रूव्ड झालेला असेल, मंजूर झालेला असेल तर आपल्या बँकेत आधार लिंक आहे की नाही हे चेक करा. जर तुम्ही आधार लिंक केले असेल तर तुम्हाला साडेचार हजार रुपये हे भेटणार आहेत आणि जर तुम्ही आधार लिंक केलेले नसेल तर तुम्ही तुम्हाला साडेचार हजार रुपये हे भेटणार नाहीयेत. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक व्हिडिओ देत आहे की आपल्या बँकेत आपला आधार लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं. तर त्या व्हिडिओप्रमाणेच तुम्ही आपल्या बँकेला आपला आधार नंबर लिंक आहे की नाही हे चेक करून बघा. आणि जर तुमचं status active, bank seeding status हे ॲक्टिव्ह आलं तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलांचे इनॲक्टिव्ह आहेत किंवा काहीच दाखवत नाही त्या महिलांनी आजच आपल्या बँकेत जाऊन आपलं आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. पहा, ज्यावेळेस तुम्ही आधार सीडिंग करणार आहात त्यावेळेसच तुमच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये भेटणार आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि या, या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.